नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सकाळ सकाळ नाश्ता करायला बसलेले आहे पाठीमागे आणि आज नाश्त्याला आहे फोडणीचा भात. खूप दिवसांनी भात शिल्लक राहिला तर आई बोलली फोडणीचा भातच बनवते आणि आम्हाला सगळ्यांना फोडणीचा भात खूप जास्त आवडतो, तर मी सुद्धा खाते फोडणीचा भात. पाणी आलेलं आहे सकाळ सकाळ, पाणीसुद्धा भरलं, कपडे लावलेत मशीनला. तर पाठीमागे मस्त नाश्ता करत बसलेली आहे मी. आणि आज ना मी वेणी घातली आहे. आईला सांगितलं वेणी घाल तू, खूप दिवस झाले आईने वेणी घातली नाही, पण आता केस कटिंग केलेली आहेत त्यामुळे छोटीशी वेणी येते, पण मस्त वाटते. खूप दिवसांनी आईने वेणी घातलेली आहे. आधी शाळेत असताना मी 2 वेण्या घालून जायचे, तेव्हा माझी आजी माझी केस विंचरायची. तिला एकदम सांगायचं की माझी जी केस आहे ना एकदम घट्ट बांध, मला घट्ट वेणी खूप जास्त आवडायची. मग आईला न सांगता मी माझ्या आजीकडे केस बांधायची 2 वेण्या, ती मस्त बांधायची माझी. पण पहिले माझी केस केवढी जाड होती आणि आता केवढी पातळ झालेली आहे, छोटीशी वेणी आलेली आहे, पातळ पातळ होत गेलेली आहेत केस. तर मस्त वाटते आज वेणी घातले. आता नाश्ता करते आणि आज बहुतेक तरी आम्हाला काय बरं <clears throat> तिळगुळ बनवायचा आहे असा प्लॅन का आज उद्या आई जाणार आहे, तर आज शेवटची रात्र आहे, परत 2 आठवड्यांनी परत ती येईलच. मग आई आहे तेव्हाच मी तिळगुळसुद्धा बनवून घेते, का मला एवढं काय जमत नाही, तिच्यासोबतच पटकन तिळगुळ बनवून घेईन. आता पटकन नाश्ता करते आणि मग तयारीला लागते. आणि आता आई आलेली आहे झाडावरची कारली काढण्यासाठी, कारण का त्यांना करायची आहे कारल्याची भाजी. आई आणि पप्पांना कारल्याची भाजी खूप जास्त आवडते, तर कारली काढते झाडावरची ताजी, छोटी छोटीच आहेत पण दोघां चौघांपुरती भाजी होते, पण आम्ही दोघं जास्त खात नाही.
मोठी मोठी झाली ती.
मी जर शालो फ्राय केले कारल्या ना तरच मी कारली खाते.
इकडे तू काढत नाही ती.
अरे मी जास्त, अरे ते मी असंच लावलं होतं झाड, पण त्याला खूपच कारली येतात.
हा बघ, इकडे बघ केवढी
तिकडे मोठी झालेली आहेत, आतमध्ये आहेत ना मोठी मोठी झालेली.
हे बघ. काढू.
काढ सावकाश सावकाश.
सुरी घ्यायला पाहिजे होतं पण. हा बघ, हा तर केवढा मोठा आहे, है ना?
हा हा
आवाज बसलाय ना. हे बघ, याच्यावर केवढी मोठी मोठी.
खालचं काढ, असं लोंबतं असेल ना की ते वाढ मस्त होते त्यांची.
हा बघ. मग तुला काय बोलले, हे आहेत ना ताने जोरा जोरात असे इकडे जरा गुंतवायची ह्याला किंवा छोटासा दोरा बांधायचा.
हम्म हम्म हम्म
आता हा बघ आता सरळ झालाय ना. हा बघ, हा बघ वाकलाय कसं.
काढ काढ. आणि एवढी कारली झालेली आहेत, भाजी होईल 2-3 माणसांसाठी आरामात होईल, हे नाही? अर्धा किलो झाले असेल, जास्त आहेत.
अर्धा किलो जास्त, 1 किलो होती ती. 1 किलो
जामच निघालीत. अजून आहेत लागलेली छोटी छोटी, बघा इथे लागलेली आहे.
वाढतील ना म्हणून काढली नाही ना.
एकच छोटंसं मी झाड लावलं होतं, त्याच्याला खूपच भर येतोय कारल्यांना.
तर चला, आणि आता मी बसलेले आहे आपला व्लॉग एडिट करायला पुरणपोळ्यांचा. मस्त झालेल्या आहेत पुरणपोळ्या. मी सुद्धा आता खायला घेतलेली आहे पुरणपोळी आणि आपल्या एडिटिंगचं काम करते. आणि हा आहे माझा सेटअप. तर पटकन एडिटिंग करून घेते, मग बाकीची कामं करायला मोकळी. तर पुरणपोळी खाते, मस्त झालेली आहे सकाळ सकाळ पुरणपोळी. आहा, गरम गरम थोडी तापवली आणि मग करते आणि ब्लॉगसुद्धा एडिट करते. आणि आता आले मी किचनमध्ये, ब्लॉग एडिटिंग झालेली आहे आणि आता आईला मदत करायला आलेली आहे. आता तिळगुळ बनवायचे आहेत. आईने सगळं सामान काढून ठेवलेलं आहे, गूळ तिला कापून दिला. आता सगळ्या गोष्टी मला भाजून घ्यायच्या आहेत. भाजायचं काम माझं आहे, बाकीचं मग सगळं पाक वगैरे आई रेडी करेल, तुम्हाला दाखवेनच. आमच्याकडे आम्ही तिळगुळ कसे बनवतो, प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असेलच, काही ना काही वेगवेगळा इन्ग्रेडियंट, वेगवेगळे घटक किंवा पदार्थ त्याच्यामध्ये असतील. आमच्याकडे तुम्हाला दाखवते मी आम्ही कशा प्रकारे तिळगुळ बनवतो तो. आता आई आहे तर बनवून घेते पटकन. आईचे मस्त एकदम नरम आणि मस्त. तुम्हाला दाखवते मी आता पूर्ण प्रोसेस, आई कशी तिळगुळ बनवते ते. जेवणसुद्धा एका साईडला झालेलं आहे, म्हणजे मी ब्लॉग एडिट करेसपर्यंत पप्पांनी जेवण माझं करून घेतलं. पप्पांना माझ्या आवडतं जेवण करायला आणि त्यांच्या हातचं जेवण आम्हाला घरात सगळ्यांना आवडतं. मस्त बनवतात माझे पप्पा जेवण. तर त्यांनी जेवण बनवून घेतलेलं आहे आणि आई आणि माझी बारी आता तिळगुळ बनवायची. अशी कामं सगळ्यांनी अशी वाटून घेतलेली आहेत, म्हणजे पटकन कामं उरकतात आणि थोडा वेळ आराम करायला सुद्धा मिळतो. आता तिळगुळची तयारी करतोय आणि जेवायला काय आहे ते तुम्हाला दाखवते. पप्पांनी आज बनवलेली आहे स्पेशल भाजी, कारण का आज आहे गुरुवार. तर इकडे सगळं साहित्य काढलेलं आहे तिळगुळ बनवण्यासाठी. तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे आहेत, वेलचीची पावडर आहे, खोबरं सुद्धा आहे, सुकं खोबरं. आम्ही बोलले ना, प्रत्येकजण आपापल्याप्रमाणे तिळगुळ बनवतो, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते तिळगुळ बनवण्याची. आमच्याकडे थोडंसं खोबरं सुद्धा टाकतात, म्हणून खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं गूळ आहे आणि तूप आहे. तूप नॉर्मल असा जो कालचा होता ना तोच आहे, दुसरी एवढा तुपामध्ये होणार नाही, दुसरं तूपसुद्धा आहे. तर आईने सगळं असं काढून ठेवलेलं आहे आणि इकडे आमचं जेवणसुद्धा रेडी झालेलं आहे, गरम गरमच आहे. कुर्मा भाजी केलेली आहे पप्पांनी, मस्त झालेली आहे टेस्ट. मी टेस्टसुद्धा केलेली आहे, मीठ वगैरे परफेक्ट पडलेलं आहे. त्याच्यामध्ये फ्लावर आहे, मटार आहे, गाजर आहे आणि आपलं शेंगा आहेत. तर मस्त अशी भाजी बनवलेली आहे. आणि आई पप्पांसाठी इकडे त्यांनी कारल्याची भाजी बनवलेली आहे. त्या दोघांना कारल्याची भाजी आवडतं. आपल्याच बागेतली कारली काढली, त्यांनी भाजी केली. इकडे भात रेडी आहे. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, गॅस फास्ट केला. आता सगळं भाजून घेते मी पहिले. आणि आता मी शेंगदाणे भाजून घेते. गॅस एकदम स्लो ठेवला आहे, स्लो गॅसवर मस्त शेंगदाणे भाजून घेते. आणि अजून मला काय बोलतात ग, अजून मला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत.
तीळ.
एक एक गोष्टी सगळ्या भाजून घेते, मग आई आल्यावर पाक बनवेल.
घे ताट आण चल.
अनुभवी माणूस आलेला आहे परत एकदा.
मी तिला हे भाजून दिलं प्रकार शेंगदाणे, आणि आता आई बघते, तुला नाही जमणार दाखव. तिलाच बघावे लागतात कशाप्रमाणे ती भाजते तिच्या पद्धतीने. मी इथे ओट्यावर बसले आणि ही आहे आमची गावची पद्धत. जर शेंगदाणे सोलायचे असतील पटकन तर अशा पद्धतीने आई वापर करते.
व तांब्या
तांब्या घेतलाय आणि तांब्याने असं ते शेंगदाण्यांना मोडते ती, म्हणजे सालं पण निघतात आणि ते दोन तुकडे सुद्धा होतात. तर
पहिले पाटा असत वरवंटा घेत असत, आता तांब्या घ्यायचा किंवा ग्लास घेतला किंवा वाटी घेतली तरी पण चालते.
हा, तर हीच तर ट्रिक तुम्ही वापरू शकता. शेंगदाणे पटकन सोलायचे असतील किंवा तुकडे करायचे असतील तर आई अशा पद्धतीने करते.
हे होतात ना पटकन. हे बघ, हे बघ झाले
हा, टरफलं पण निघतात आणि दोन तुकडे सुद्धा होतात.
दोन तुकडे पण होतात त्याचे.
आणि अशा पद्धतीने आई टरफलं काढते त्याची सुपामध्ये घेऊन पटकन टरफले निघतात. गावाकडची पद्धत अशी आहे,
हे बघ निघाले सगळे.
जुनी माणसं अशी करतात सुपामध्ये घेऊन. आणि आता थोडा आम्ही ब्रेक घेतलेला आहे. आता पहिले जेवून घेतो आणि मग पाक वगैरे करून घेते. बाकी सगळं सामान रेडी करून ठेवलं, आता फक्त गुळाचा पाक करायचा आणि सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आहेत. पण ते थोड्या वेळात करू, कारण का आता वाजलेत 1:30 वाजायला येईल. जेवून घेतो आणि मग जेवण झाल्यानंतर मग तिळगुळ करायला सुरुवात करू. आणि मम्मीनी बनवलेली आहे भाकरी मस्त गरम गरम, बाजरी आणि नाचणीची मिक्स आहे असं.
बाजरी नाचणीची, हा तीन प्रकार मिक्स आहेत ते.
तर आता भाकरी मस्त कडक करत ठेवलेली आहे, मस्त फुललेली आहे. तर जेवतो. Back to kitchen. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही करायला घेतोय तिळगुळ. पाक रेडी करतोय आणि मग सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मग लगेच वळायला घेतोय. पटापट आता करतोय. आता 4 वाजायला येते. थोडा जेवल्यानंतर थोडा आरामसुद्धा केला, तर फ्रेश होऊन पटापट कामाला लागलो. आणि आता गुळाचा पाक होतोय रेडी, गॅसवर आहे. आणि इकडे सगळं साहित्य रेडी केलेलं आहे. शेंगदाणे थोडासा कूटसुद्धा केलेला आहे बारीक, म्हणजे बाइंडिंग येण्यासाठी, म्हणजे मिळून येण्यासाठी. आणि थोडे असे सुद्धा ठेवलेले आहेत मध्ये मध्ये, अर्धे अर्धे असे केले.
हा अर्धे अर्धे.
थोडं खोबरं भाजून घेतलंय आणि तीळ सुद्धा आपले भाजून घेतलेले आहे.
आणि हे सुकं खोबरं तुपावर भाजून.
आणि बाकीचे जे आपलं साहित्य आहे ते नेहमीचं. आता पाक रेडी झाला की त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं. आणि आता पाकामध्ये पहिले तीळ टाकलेले आहेत, दुसरे सुद्धा तीळ टाकतोय.
आता शेंगदाणे टाक.
शेंगदाणे कूट केलेला, आता कूटवाले शेंगदाणे कूट नीट मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे खोबरं थोडंसं,
हां हां टाक. तूप पण हे होत.
तूप पण टाकू
टाक.
थोडंसं तूप. तर मेन काम म्हणजे याला मिक्स करायला पाहिजे, है ना, हात दुखतात.
आणि आता वळायला घेतलेले आहेत तिळगुळ, गरम आहेत तेव्हाच तूप लावतोय हाताला आणि वळतोय. आणि आमच्या साईडची झालेली आहे सकाळ, ते जेवतायत आणि आम्ही इकडे तिळगुळ बनवतोय आई आणि मी. मस्त होतात गोल गोल आणि छानच झालेत. हा पहिला तिळगुळ तुमच्यासाठी ॲडव्हान्समध्ये. हॅपी makar sankranti.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
<laughs> आणि आमची पोरगीच नाही आली पूर्ण घरपर्यंत. हे ओवी नाही आली, मला वाटलं ओवी येणार आहे का.
ओवीची मम्मी आलेली आहे.
ओवीची मम्मी आलेली आहे, मार्केटला आली होती म्हणून ती घरी आली. तयारी ही तिळगुळ बनवायलाच आहे आता, खायला पण आहे बनवायला पण आहे.
बापरे, आता भेटलं.
मग काय, खाऊन बघ आमचा तिळगुळ कसं झालाय.
नवीन घरात नवीन तिळगुळ.
अरे वा.
हे काय?
मग काय, तिळगुळ दूध आणलं पप्पाने. ठेवा ठेवा, माझ्या हात त्याचे आहे.
तिळगुळ आहे का थोडे?
तिळगुळ खाऊन बघ आणि आम्हाला रिव्ह्यू सांग कसं झालाय. मस्त आहे ना, कडक पण नाही झाले.
सॉफ्ट झालेत ना, सॉफ्ट.
हे आईची मोसंबीच पहिली.
भारी.
<laughs> आईचा खाऊ द्या पहिले.
मोसंबी पहिली.
आणि आता या तिघांना बसवलंय तिळगुळ करायला आणि मी उठलेली आहे. दीदी सुद्धा आली आणि दीदीला आल्या आल्या आम्ही कामाला लावले. दीदीनी पटापट केले. आई सुद्धा करते, त्याच्यामध्ये पप्पा सुद्धा जॉईंट झालेले आहेत, तर तिघं मिळून करतायत. मी मस्त आरामात चहा वगैरे घेतला. प्रीत शेट आहे तिकडे तिकडे फिरतायत, मधीच येऊन तिळगुळ खातायत एक एक. दीदीची आहे उद्या तिच्या फ्रेंडसोबत ती करणार आहे पोपटी. तर दीदी उद्या फुल धमाल.
फुल टू धमाल.
ती आज मार्केटलाच आली होती, तयारी करायची आहे तिला. तिच्या मैत्रिणींसोबत ती जाणार आहे तिकडे, मांडव्या साईडला जाणार आहे, पोपटी सुद्धा करणार आहेत, बीचवर जाणार आहेत, फोटो सेशन करणार आहेत. तर त्यांचा ग्रुप आहे सगळ्या मुलींचा, मजा करतात एकदम फुल. असं पाहिजे ना ग्रुपमध्ये, मजा येते ना.
खूप मजा येते.
उद्या फुल धमाल, फोटो वगैरे,
फुल टू धमाल राडे.
फोटो व्हिडिओ काढतात, मजा करतात. पण सगळ्या मॅरिड आहेत पण, है ना, लग्न झालेलं आहे सगळ्यांना, छोटी छोटी मुलं आहेत, मुलांना सगळ्यांना शाळेत ठेवायचं आणि या सगळ्या जणी उद्या मिळणार आहेत, म्हणजे भेटणार आहेत पोपटी करण्यासाठी. त्यासाठी ती आज मार्केटला आली होती, म्हणून ती बोली जा घरी येते पटकन, म्हणजे ये. आणि आम्ही तिळगुळ करत होतो, मग तर तिची मदत सुद्धा झाली आम्हाला. तर थोड्या वेळात जाईल. ओवीला काय आणली नाही, अगं ओवी दुपारी झोपली होती. आणि मंडळी दीदी गेलेली आहे, ओटा वगैरे साफ केला, लादी वगैरे पुसती, कारण की काल पण पुरणपोळ्या केल्या होत्या आणि आज तिळगुळ केलं, त्यामुळे गोड गोड सगळं झालं होतं, पुरण वगैरे चिकटलं होतं, म्हणून विचार केला मस्त लादी वगैरे पुसून घेते. सगळं काम उरकलं, चहा वगैरे दिला सगळ्यांना आणि आता बसायला आले. कंटाळा आला तरी पण सगळं काम उरकेपर्यंत मला 7 वाजले. आणि आई गेले तिच्या मैत्रिणींसोबत जरा चालायला, मी आहे घरामध्ये. तर थोड्या वेळात जेवणाची तयारी सुरू होईल. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.